जळगावात रिंगणगाव येथील चौदा वर्षीय मुलाच्या हत्येच्या घटनेप्रकरणी काढण्यात आलेल्या मोर्चात निवेदन देतेवेळी आंदोलनात सहभागी ग्रामस्थांनी भाजपच्या खासदार स्मिता वाघ यांच्यावर चांगला संताप व्यक्त केल्याचं पाहायला मिळालं. मुलाच्या हत्येच्या घटनेला तब्बल तेरा दिवस उलटूनही कुठल्याही पुढाकाराने पुढाऱ्याने गावात येऊन कुटुंबियांची भेट घेतली नाही. यावरून ग्रामस्थांनी भाजपच्या खासदार स्मिता वाघ यांच्यावर तीव्र शब्दात संताप व्यक्त केला. तेरा दिवस मॅडम तुम्ही कुठे होत्या? कुठलाही पुढारी गावात का आला नाही? तुम्ही सुद्धा आले नाही म्हणून आम्हाला मोर्चा काढून यावं लागलं. या शब्दात ग्रामस्थांनी भाजपच्या खासदार स्मिता वाघ यांच्यावर संताप व्यक्त केला. तेरा दिवस झाल्या खासदार कुठे गेल्या होत्या? तेरा दिवसानंतर त्या आत्ता आल्या, ते पण मोर्चा आला म्हणून, या शब्दात ग्रामस्थांनी खासदारांवर संताप व्यक्त केला. रिंगणगाव येथील चौदा वर्षीय मुलाच्या हत्या प्रकरणात पोलीस प्रशासनाच्या विरोधात ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढला. मोर्चाचा समारोप झाल्यानंतर निवेदन देतेवेळी भाजपच्या खासदार स्मिता वाघ आल्या. त्या निवेदन देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात गेल्या असता यावेळी ग्रामस्थांनी त्यांच्यावर संताप व्यक्त केला. यावेळी खासदार स्मिता वाघ यांच्याकडून संतापलेल्या ग्रामस्थांची समजूत काढण्यात आली. मी दिल्लीला होते, आजच आले. गावाकडे निघाले होते, मात्र रस्त्यात कळालं मोर्चा निघाला म्हणून अर्ध्या रस्त्यातून परत आले. एक जीव गेला आहे, त्यामुळे लोकांचा रोष संताप साहजिकच आहे, या शब्दात यावर खासदार स्मिता वाघ यांनी प्रतिक्रिया दिली.
तेरा दिन झाले खासदार कुठे गेले होते? इथं ते लोक मरत होते. पाहिजे
भाऊसाहेब, भाऊ भाऊसाहेब, बाहेर चला, बाहेर चला.
भाऊसाहेब
खासदारांवर काय रोष आहे तुमचा?
हा तेरा दिवस झाले त्या मुलाला म्हणून आज येत आहे खासदार.
रोज काय तेरा दिवस
अद्याप आम्ही मोर्चा आणला म्हणून
बाहेर चला. लोक नाही नाही तेही नाही नाही आपले लोक बाहेर चला.
लोक सर्वांसमोर येतील ते जिल्हाधिकारी साहेब.
जिल्हा अधिकारी साहेब बाहेर येतील.
नाही तर आपण इथून हलणार नाही.
नाही तर आपण इथून आले तरी तुम्ही मध्ये का आले?
तिथून बोलवतोय आपण. मध्ये का आले तुम्ही?
चला चला बाहेर.
तेरा दिवस झाले मॅडम, तुम्ही कुठे होते? तेरा दिवस झाले, आमचा आक्रोश पाहताय जनता पब्लिक.
तेरा दिवस झाले आम्ही किती आमचं गाव पुढे तेरा दिवस झाले.
अहो, मी नाही आणलं, माझ्यावर का ओरडता तुम्ही? मी आणलं का यांना? यांनी सांगितलं निवेदन माझ्या, पण माझ्यावर का ओरडतात तुम्ही?
नाही, तुम्ही नाही आणलं, आणलं आम्ही आणलं. तुमच्यावर ओळखतो नाही मी.
मॅडम तुम्ही आमची दखल घ्यायला गावावर यायला पाहिजे होतं मॅडम.
तुम्ही गावावर नका आता मॅडम आमच्या.
गावावर यायला पाहिजे होतं मॅडम तुम्ही आमची एवढी मोठी काय.
मी आज गावावर निघाली, मला नंतर कळलं की तुमचा मोर्चा सकाळी.
चला हो बाबू, बाहेर चला चला चला.
विचारा तुम्ही त्यांना, मी होते का इथे? असं नाही ना.
चला बाई,
बरं, त्यांनी सांगितलं निवेदनाला मध्ये या, तर मग तुम्ही हो म्हटलं म्हणून आम्ही आलो.
प्रशासन आपल्या जागेवर येईल तिथं निवेदन घ्यायला.
तुमच्याचकडनं निर्णय घेतला नाही झालो आम्ही. आम्ही थोडी त्यांच्याकडे.
मॅडम आमचं नेतृत्व तुम्ही करा, आमच्या पब्लिकला तुम्ही संबोधित करा, त्यांना मार्गदर्शन तुम्ही करा.
पण बाहेर करा.
अहो, मग हे निवेदन देऊ आपण संबोधितच करणार होतो.
नाही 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 ते येतील बाहेर, बाहेर येतील ते, ते येतील ना.
ते ते दिलं पाहिजे मॅडम, आमची मागणी तुम्ही मागण्या करा.
ते असं म्हटले की निवेदन देऊन मग संबोधित करू.
नाही काल दिला आपण त्याला पण
ते येतील ना आपल्या समोर मॅडम, जनता तुमची आहे.
आमची जनता नाही ऐकत ना.
अहो, आमचं काही म्हणणंच नाही ना, मग तुम्ही का ओरडताय? मला कळत नाहीये. आमचं काही म्हणणंच नाहीये. तुमचेच लोक म्हटलं निवेदन द्यायचं म्हणून आम्ही मध्ये आलो.
माझ्यावर संताप व्यक्त करण्यामागे त्यांचा उद्देश असा होता की निवेदन घ्यायला प्रशासकीय यंत्रणेतले लोक बाहेर बोलवा. आजच्या मोर्चाचं नियोजन ज्यांनी केलं होतं त्यांनीच मला सांगितलं की आपण निवेदन द्यायला मध्ये जाऊ, म्हणजे दहा बारा लोक कोणी घ्या. त्यानुसार आम्ही पाच सात लोक गेल्यानंतर लोकांचं म्हणणं की निवेदन घ्यायला बाहेर बोलवा, मग त्यानुसार आपण बाहेर बोलवलं. साहजिक एखादी घटना ज्यावेळेला होते त्यावेळेला तो संताप प्रत्येकाच्या मनात असतो. बारा तेरा दिवसापूर्वी घडलेली घटना, मी इथं नव्हते, मी बाहेरगावी होते. मी काल रात्री दिल्लीहून या ठिकाणी आले. माझ्या वेगवेगळ्या प्रकारच्या मीटिंग होत्या आणि आल्यानंतर मला कळल्यानंतर मी त्या ठिकाणी जायला निघाले होते, पण मला क-, सरपंचांचा फोन आला की ताई आज असा मोर्चा आम्ही ठेवलाय तर तुम्ही तिकडे या, म्हणून आम्ही अर्ध्या रस्त्यातनं परत या ठिकाणी आलो. मला सांगितलं मोर्चा कलेक्टर ऑफिसला पोहोचला, म्हणून मी इथं येऊन थांबले होते. आणि ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती की ज्यावेळेला ज्या गावात अशी घटना घडते तिथं प्रत्येकाच्या भावना ह्या प्रक्षोभक असतात. संतापात प्रत्येक माणूस त्या ठिकाणी बोलत असतो. त्यांचं म्हणणं की निवेदन घ्यायला बाहेर आलं पाहिजे, त्यांनी मध्ये बोलवलं होतं, त्याच्यात त्यांचा तो संताप होता, तो रास्ता होता, त्याच्यात काही चुकीचा होता असं मी म्हणणार नाही. कारण ज्याच्या घरात ही घटना घडते त्याच्यावर काय बीतते हे एक आई म्हणून मी पण समजू शकते की आज मी पण दोन मुलींची आई आहे, की जेव्हा आपलं मूल जातं त्या बापापुढे त्या आईपुढे दुसरा पर्याय नसतो. आज बारा वर्षाचा मुलगा ज्यावेळेला जातोय त्या आईवडिलांची मनस्थिती काय असेल हे आम्ही सगळे समजून घेऊ शकतो.